आपल्या देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय atalbiharivajpeee यांची आज जन्मशताब्दी महोत्सवी जयंती आहे. Ringan परिवाराच्या वतीनं आणि रिंगणचे तमाम जे सबस्क्रायबर आहेत या सर्वांच्या वतीनं आपण आदरणीय अटलजींच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करूया. आजचा दिवस अटलजींचे कार्य आठवण्याचा दिवस आहे. आजचा दिवस त्यांनी आयुष्यभर जोपासलेल्या ज्या ज्या चांगल्या गोष्टी होत्या त्या गोष्टी आठवण्याचा आजचा दिवस आहे. राजकारणातली सुचिरभूतता कशी असावी, राजनेता कसा असावा, विरोधी पक्षाबरोबर त्याची भूमिका काय असावी, विरोधात असताना सत्ताधाऱ्याबरोबरची भूमिका काय असावी, या सगळ्यांचा जर उदाहरण द्यायचं असेल भारताच्या इतिहासामधलं तर आपल्याला आदरणीय अटलजी यांचा उल्लेख करावा लागेल. आणि म्हणून एका अत्यंत थोर व्यक्तीच्या, की ज्याला भारतीय जनता पार्टीच नव्हे, केवळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघच नव्हे किंवा केवळ हिंदू संघटनाच नव्हेत, तर या देशातल्या पुरोगामी चळवळीमध्ये काम केलेले कार्यकर्ते किंवा ज्याला डावी चळवळ म्हणतात देशातली, ते सर्व कार्यकर्ते सुद्धा अटलजी या एका मूर्तीपुढे, या एका शब्दापुढे, या एका संकल्पनेपुढे सदैव नतमस्तक होतात. असा हा महान नेता. आणि अशा या महान नेत्याला अभिवादन करताना आपल्या आपण अशा एका थोर नेत्याच्या देशामध्ये जन्माला आलो जिथे गांधींसारखे नेते जन्मले, नेहरूंसारखे नेते जन्मले, वल्लभभाई पटेल यांच्यासारखे नेते, इंदिराजीसारखे नेते जन्मले, अटलजीसारखे नेते जन्मले, असं आपण अभिमानानं आणि छाती आपली फुगवून सांगत असतो. अशा या थोर नेत्याच्या जन्मशताब्दी निमित्त आपण सर्वजण त्यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतानाच आज एक लेख वाचण्यात आला आणि मन अत्यंत सुन्न झालं. काय आहे तो लेख, कोणी लिहिलाय तो लेख, कुठे लिहिलाय तो लेख आणि काय लिहिलंय त्या लेखामध्ये, या महत्वाच्या विषयावर आज आपण आपल्याशी बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, आज आपण जर देशातली वर्तमानपत्र पाहिली असतील, जी प्रादेशिक आहेत, राष्ट्रीय स्तरावरची वर्तमानपत्र आहेत, सर्व भाषांमधली जी वर्तमानपत्र आहेत, त्या सर्व भाषेतल्या वर्तमानपत्रामध्ये आज आपल्या देशाचे विद्यमान पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांनी एक लेख लिहिलेला आहे आणि तोही लेख अटलजींच्या संदर्भामध्ये लिहिलेला आहे. भारत घडवणारा नेता अशा मथळ्याखाली, अशा हेडिंग्स खाली तो सर्वत्र, तो सर्व भाषांमध्ये आज लेख हा प्रसिद्ध झाला.
हा लेख जेव्हा मी वर्तमानपत्र वाचत होतो तेव्हा भारत घडवणारा नेता हे वाचलं, परंतु या लेखाचे लेखक नरेंद्र मोदी आहेत हे जेव्हा कळलं तेव्हा मी अत्यंत डोळ्यात तेल घालून हा लेख वाचण्याचा प्रयत्न केला. आपणही हा लेख जरूर वाचला पाहिजे. आजच्या सर्व वर्तमानपत्रामध्ये आहे. कुठलं जे वर्तमानपत्र आपल्याला मिळेल ते आपण मिळवावं आणि मोदी साहेबांचा हा जो लेख आहे हा लेख आपण सर्वांनी सुद्धा वाचला पाहिजे. आणि नरेंद्र मोदीजींनी हा लेख लिहिला, आता नावच त्यांचं आहे त्यामुळे त्यांनी तो लिहिलाच नाही असा दावा मी करणार नाही, कारण मोदीजींनी स्वतःचा एक फोटो अटलजी बरोबरचा त्या लेखांमध्ये पेस्ट केलेला आहे आणि स्वतःचं नाव आहे. आणि त्यांच्या नजरेतून अटलजी कसे होते, किती थोर होते, त्यांचं राजकारण कसं होतं, <coughs> त्यांचा परराष्ट्र व्यवहार कसा होता, किंवा राजनीतीमध्ये राजनी राजनैतिक पवित्रता काय असते ती कशी होती, या सगळ्या गोष्टी त्यांनी त्या लेखांमध्ये लिहिलेल्या आहेत. देशासाठी त्यांनी केलेली विकासाची कामं या गोष्टी आपण एक मिनिटासाठी बाजूला ठेवू, परंतु त्यांचं राजकीय चारित्र्य कसं होतं किंवा त्यांची देशाकडं जगाकडं बघण्याची दृष्टी, विश्वाकडं बघण्याची दृष्टी कशी होती, या संदर्भात मोदी साहेबांनी अत्यंत योग्य शब्दांमध्ये तो लेख लिहिला आहे. आणि मला असा प्रश्न पडला की हे लिहिताना हा लेख जर खरंच मोदी साहेबांनी लिहिला असेल, म्हणजे स्वतःच्या हाताने किंवा कॉम्प्युटरवर, त्यांना कॉम्प्युटर येत असेल तर त्यांना हे कसं सुचलं असेल की जे नरेंद्र मोदी हे अटल बिहारी वाजपेयींच्या राजकीय विचाराच्या, राजकीय वर्तनाच्या, राजकीय व्यवहाराच्या किंवा राजकीय चारित्र्याच्या शंभर टक्के विरोधात आहेत, त्या नरेंद्र मोदींनी अटलजींचं वर्णन करणारा लेख लिहावा आणि तो आम्ही सर्वांनी वाचावा. हे सुद्धा अत्यंत ऐतिहासिक आहे. आज आपण ऐतिहासिक लेख वाचलाय, एका ऐतिहासिक लेखकाचा ऐतिहासिक लेख आज वाचण्यात आलाय. मी वाचलाय, आपण सर्वजणांनी अनेकांनी तो वाचला असेल, नाहीतर आमची मित्रमंडळी आणखीन वाचतील. ही ऐतिहासिक घटना आहे. सर्वांनी या घटनेची नोंद आपल्या दैनंदिन डायरीला करून ठेवली पाहिजे की पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोवीसला दोन सॉरी दोन हजार चोवीसला आम्ही अटल बिहारी वाजपेयींच्या जन्मशताब्दी महोत्सवी वर्षानिमित्त आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा लेख वाचला. हे लिहिलं पाहिजे. अशा नोंदी अत्यंत महत्त्वाच्या असतात <coughs> जीवनामध्ये, कारण घटनाच ऐतिहासिक आहे.
मला एक प्रश्न विचारायचा आहे मोदी साहेबांना आणि त्यांच्या तमाम भक्तावळीला, दिल्लीपासून गल्लीपर्यंतच्या सगळ्या, खरंच तुम्ही अटल बिहारी वाजपेयी यांना मनातून मानता का? ते तुमचे आदर्श आहेत का? खरंच त्यांच्या विचारावर भारतीय जनता पार्टी पुढे चालली आहे का? खरंच त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून या देशाच्या विकासाचं स्वप्न उराशी बाळगून narendramodi हे पुढे जात आहेत का? किंवा अटलजींनी ज्या पद्धतीचा पाया भारतीय जनता पार्टीचा रचला तो पाया आज शिल्लक आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं नाही, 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 नाही असं आहे. एक मतासाठी सरकार सोडणारा नेता, अशा खंडातलं हे पहिलं उदाहरण असेल जगाच्या पाठीवरचं. अन्यथा अटलजीला अशी दहा पंधरा वीस पंचवीस मतं फोडून आपलं सरकार वाचवता आलं असतं, पण त्यांनी नाही वाचवलं. आणि आज मोदीजी काय करतायत? मोदीजींच्या नेतृत्वाखालचे सगळे भक्तावळ काय करते? सरकारच सरकार फोडायची. कुठं विरोधकांचं सरकार स्थापन होत असलं की फोडलं, तिथले आमदार खरेदी केले, विकत घेतले, इकडे घातले, पैशानं नाही आले, दाब देऊन नाही आले, ईडी लावली, सीबीआय लावला आणि सरकार पाडली, सरकार तोडली, आपली सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न केला. आणि राजकारणामध्ये काम करत असताना अटल बिहारी वाजपेयी जरी भारतीय जनता पार्टीच्या आणि हिंदुत्वाच्या विचाराचे असले तरी त्यांनी या देशातल्या मुस्लिमांचा किंवा इतर हिंदुत्वाव्यतिरिक्त इतर धर्मियांचा द्वेष त्यांच्या राजकीय जीवनामध्ये केला नाही किंवा मॉब लिंचिंग सारख्या घटना त्यांच्या कारकिर्दीमध्ये कधीही झाल्या नाहीत. पोखरणची जी अणुचाचणी अटलजींनी केली त्या अणुचाचणी झाल्याबरोबर जगातल्या तमाम मोठ्या नेत्यांनी चिंता व्यक्त केली की भारत ये क्या कर रहा है, ये भारत को ऐसा नहीं करना चाहिए था, भारत ने बहुत गलत किया है. अशा प्रकारचा दबाव रशिया, अमेरिका, चीन, फ्रान्स, जपान सारखे मोठे देश चिंता व्यक्त करत होते, खंत व्यक्त करत होते, हे बरोबर नाही, याचे परिणाम वाईट होतील. इथपर्यंत जगातल्या विकसनशील राष्ट्रांची मजल गेली होती. आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा दोन अणुचाचण्या अटल बिहारी वाजपेयीने अत्यंत शांतपणाने केल्या, कसल्याही प्रकारची वाचाळता न करता, आणि दाखवून दिलं की हिंदुस्तान, हिंदुस्तानचं नेतृत्व, हिंदुस्तानचे नेते किती मजबूत आहेत. तुम्ही काय करताय? तुमचा शेजारचा बांगलादेश तुम्हाला स्वतः सांभाळता येत नाही, तुम्ही जगाच्या पाठीवर फिरताय. आपण पहा, बांगलादेश आता भारताचा खरंच मित्र आहे का? बांगलादेशच्या पंतप्रधान, माजी पंतप्रधान भले भारतामध्ये आश्रित असतील, परंतु बांगलादेशाबरोबर जो बांगलादेश इंदिराजी गांधींनी निर्माण केला त्या बांगलादेशाबरोबरची मैत्री टिकवण्यात तरी आज आपण यशस्वी झालो आहोत काय?
बांगलादेशचे सगळे आता लागे बांधे आणि संबंध पाकिस्तान बरोबर जोडले चाललेत. पाकिस्तानचे परराष्ट्र व्यवहार मंत्री आणि बांगलादेशचे परराष्ट्र व्यवहार मंत्री रोज एकमेकांशी गुफ्तगू करतायत. हे सुद्धा आपल्याला नरेंद्रजी मोदी साहेब आपल्या जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये जे जमलं नाही तरी आपण जगविख्यात नेते आहात. आपण आपल्या त्या जगप्रसिद्ध नेतृत्वाचं गमक नेमकं काय आहे हे काही आम्हा भारतीयांना अद्याप कळलेलं नाही. जगातले लोक आपण गेल्यानंतर मोदी मोदी करताना आम्ही पाहतो, ते का करतात, कशासाठी करतात हे त्यांनाच माहिती आहे, आम्हाला तर ते काही अद्यापने कळलं नाही. असो हा विषय आपण बाजूला ठेवू. माझी विनंती असणार आहे भारताच्या सन्माननीय पंतप्रधानांना की जो लेख तुम्ही लिहिलाय हा लेख तुम्हीच दहा, पंधरा, वीस, पंचवीस वेळा वाचायला हवा. त्या लेखामधला प्रत्येक शब्द ना शब्द डोळ्यात तेल घालून मोदीजी आपण वाचायला हवा. आणि ज्या गोष्टी अटल बिहारी वाजपेयींनी आपल्या जीवनामध्ये केल्या त्या तमाम गोष्टी किंवा ज्या पद्धतीचं जीवन ते जगले त्याच्या केवळ दहा टक्के पंधरा टक्के आपल्याला करता येईल का? आपल्याला तशा पद्धतीचं जीवन जगता येईल का? किंवा आपण तशा पद्धतीचं जीवन जगावं का? जगू शकतो का? त्यासाठी आपण काही प्रयत्न करावेत का? याचा प्रश्न मोदीजींनी स्वतःच्या मनाला विचारण्याची आवश्यकता आहे. आपण लेख लिहिला तो संभव देशातल्या तमाम लोकांनी वाचला. आपण किती उत्तम लेखक आहात हे सुद्धा आज आम्हाला बघायला मिळालं. प्रत्येक वेळेला आपले अनेक गुण लोकांच्या समोर येतात नवनवीन, त्यापैकी आपण उत्तम लेखक आहात हे सुद्धा आपल्या या लेखामध्ये आज आम्हाला बघायला मिळालेलं आहे. आणि या लेखात जी मतं आपण मांडलेली आहेत या मताचा पुनराभ्यास आपण सर्वांनी केला पाहिजे किंवा आपणही केला पाहिजे. खास करून भारतीय जनता पार्टीच्या तमाम नेत्यांनी आपण हा लेख लिहिला, अमित शहानी वाचलाय का नाही त्याला विचारून खात्री करून घ्या, त्यांनाही तो वाचायला द्या. अमित शहाना वाचणं खूप आवश्यक आहे. आणि तुमच्या सगळ्या खासदार जे आहेत भारतीय जनता पार्टीचे दोनशे चाळीस, या सगळ्यांना सुद्धा तुमचा लेख वाचण्याचा आग्रह करा, तसं बंधन करा कायदेशीररित्या, वेप काढा वाटल्यास हवं तर वाचलाच पाहिजे हा लेख म्हणून. म्हणजे त्यांच्यात काही थोडा बहुत फरक पडला अटल बिहारी वाजपेयी साहेबांच्या या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं, तर अटल बिहारी वाजपेयींचेच या देशावर फार मोठे उपकार होतील असं आज आम्ही सर्वजण मानू. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.